दिवाळीच्या सणावर सातत्यानं आपण बघितलं असेल की नवीन वस्तू, गाडी असेल, अ, सोनं चांदी असेल, कपडे असतील, या मोठमोठ्या अ, ज्या वस्तू असतील त्या खरेदी करण्याचा ट्रेंड जो आहे तो अ, दरवर्षी असतो. परंतु यावेळेला सोने पे सुहागा असा आहे की यावेळेला ज्या टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, याच्यावरची जी जी एस टी आहे ती कमी झालेली आहे आणि कुठंतरी सर्वसामान्य अ, जो अ, नागरिक आहे त्याला ह्या गाड्या घेणं अ, यावेळेला परवडणार आहेत आणि ते त्यांचा कल जो आहे तो याकडे वाढणार आहे. आज अ, बुलढाणा शहरामध्ये काही दिवसा अगोदरच या ठिकाणी जे आहे टोयोटा कंपनीची शोरूम देखील अ, या ठिकाणी उघडण्यात आलं आहे. तर त्या अ, शोरूममध्ये आपण आलेलो आहेत. आपण ओनर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, मोठ्या प्रमाणात जे आहे अ, गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील, त्यांची खरेदी अ, या अ, दिवाळीच्या निमित्तानं अ, नागरिक करत असतात. तर ओनर आहेत, त्यांच्याशी बोलूया. सर, मला सांगाल की अगोदर जे आहे म, टोयोटाचे शोरूम जे आहे ते बुलढाण्यात नव्हते, आपण या ठिकाणी आणलात, म्हणजे जी एस टी कमी झाल्यामुळं आपण या ठिकाणी अ, हा इन्व्हेस्टमेंट केली काय? कारण अ, बरेचसे जे नागरिक आहेत त्यांना अफोर्ड होत नव्हतं अगोदर, आता जी एस टी कमी झाल्यामुळं ते अ, ते घेऊ शकतात. काय सांगाल?
अ, साधारण आम्ही अ, बुलढाण्याला आधी शोरूम ओपन करणार होतो, तर पण शोरूम सुरू व्हायच्या आधी जस्ट थोड्या दिवसाआधी ही जी एस टीची घोषणा सरकारद्वारे करण्यात आली. याच्यात अ, स- प्रत्येक कार अ, उपभोक्त्याला, कार युजरला या सो गव्हर्नमेंटच्या घोषणेमुळे खूप फायदा होणार आहे. आणि आधी टोयोटा ब्रँडची जी ओळख होती ती अशी होती की इनोवा आणि फॉर्च्युनर या दोनच गाड्या आहेत, पण असं नसता आता टोयोटामध्ये आठ लाखापासून तर रेंज सुरू होते. आठ आठ लाख ते बारा लाखाच्या रेंजमध्ये ग्लान्झा नावाचं प्रोडक्ट आहे आमच्याकडे, then टायझर नावाचं प्रोजे प्रोडक्ट आहे. नंतर हायरायडर जो आहे, जो बॅटरीवर आणि सेल्फ चार्जिंगवर जी गाडी चालते, जी स्वतः ऑटोमॅटिक चालताना गाडी चार्ज होते आणि त्याला बॅटरी चार्ज करावी लागत नाही आपल्याला. तर ते हे एक प्रोडक्ट एक वीस बावीस लाखाच्या प्राईस रेंजमध्ये आलेलं आहे. तर अ, पूर्ण रेंज वेगळी आहे टोयोटाची. आणि जी एस टीच्या घोषणेमुळे अ, ज्या एंट्री लेवलच्या कार्स होत्या त्याच्यात लाख रुपयापर्यंतचा फरक पडलेला आहे. आणि तसेच ज्या प्रीमियम सेगमेंटमध्ये इनोवा क्रिस्टा आणि फॉर्च्युनर या ज्या कार्स होत्या याच्यात दोन ते तीन लाखाच्या किमतीमध्ये घट झालेल्या आहे. तर अ, मी तर हेच विचार करेल की इथे आम्ही आलो आणि ही घोषणा झाली तर आम्हाला इथे भरभरून प्रस- प्रतिसाद मिळेल.
अशी आम्हाला आशा आहे.
निश्चित निश्चितच. तर जी एस टीचा जो परिणाम आहे, जी एस टी कमी झाल्यामुळं ग्राहक जे आहेत ते देखील वाढणार आहेत आणि कुठंतरी पर्यावरणचं संरक्षण राहावं यासाठी देखील काही वेगळ्या गाड्या यामध्ये आहेत, त्या देखील या बुलढाणेकरांसाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, लॉन्च केलेले आहेत. म माझ्याकडं बोलण्यासाठी आहेत टीम लीडर आहेत, नेमकं त्यांचं देखील काय मत आहे ते या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मला सांगाल भाऊ की कशी लोकांची रिक्वायरमेंट असते, काय मागणी आहे, कोणत्या गाडीचा ट्रेंड आहे, काय सांगा?
सध्या आता लो बजेटमध्ये कस्टमरला सगळ्या फॅसिलिटीज पाहिजेत. तर अगोदर आपल्याकडं सगळ्या हाय लेवलच्या कार्स होत्या, त्याच्यामध्ये कस्टमरला थोडी अडचण जात होती. पण आता काही कार्स आपल्या छोट्या सेगमेंटमध्ये पण लॉन्च केलेलं आहे कंपनीनं. ग्लान्झा झालं, टायझर झालं आणि त्याच्यामध्ये जी एस टी कमी झाला तर भरपूर जवळजवळ एक दीड लाखाचा फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये. तर कस्टमरला कमी प्राईजमध्ये ती कार सगळे फीचरसोबत आता सध्या मिळून राहिली.
पर्यावरणाच्या संदर्भामध्ये काय कोणती गाडी आपली आहे असेल?
पर्यावरणाच्या संदर्भात जर का पाहिलं तर एक नवीन मॉडेल लॉन्च केलेले कंपनीनं हाय रायडर म्हणून, ते पेट्रोल प्लस ई व्ही, म्हणजे त्याच्यामुळं तुम्हाला प्रदूषण जास्त होणारच नाही त्याच्यामध्ये. ई व्ही असल्यामुळं आणि निओ ड्राईव्हमध्ये ती लॉन्च केलेली आहे. त्यामुळे petrol plus C N G आणि इलेक्ट्रिक प्लस पेट्रोल अशी ती हायब्रिड मॉडेल आहे.
जी एस टीमुळं सर आहेत, मार्केटिंगचं काम पाहतात आपल्याकडे, सरांचं देखील या ठिकाणी काम आहे. सर मला सांगाल की जी एस टी कमी झालेली आहे, त्याचा परिणाम ग्राहकांवर किती होईल आणि कसं राहील दिवाळीचा हा सीझन?
सर, जी एस टी जसं आपल्याला माहीत पडलं बावीस ऑक्टोबरपासून, म्हणजे बावीस सप्टेंबरपासून आपलं स्टार्ट झालं होतं. तर बावीस सप्टेंबरच्या आधी खूप कन्फ्युजन होतात की किती डिस्काउंट येईल, काय येईल, कसं प परिणाम राहील जी एस टीचा, किती, काहीच क्लेरिफिकेशन नव्हता. पण आता सगळे रेट्स वगैरे सगळे आले, तरी पण जी जी एस टीमुळे जे आपली गाडी आठ लाखाची होती ती आता डायरेक्ट सात वीसवर आली, म्हणजे जवळपास एक ऐंशी हजाराचा ग्राहकांना डिफरन्स भेटला. त्यानंतर त्यामुळे एक कस्टमरचा जे आहेत फ्लो, इनफ्लो ते वाढून गेलं आहे. आणि तीच म्हणजे दोन महिन्याआधी जी आपल्याला महाग वाटत होती, आता कस्टमरला त्यांच्या बजेटमध्ये आले आहेत, पॉकेट फ्रेंडली झाले आहेत. त्यामुळे त्यांना लोन काढायलाच पण जास्त त्रास झाला नाही. त्यामुळे याचा जो दिवाळीचा इम्पॅक्ट आहे ते खूप चांगलं झालं आहे. हा, आता म्हणजे जवळपास बुकिंग्स वगैरे येत आहेत, कस्टमरची इन्क्वायरी वाढली आहेत, तर त्यामुळे जी एस टीचा एक खूप जास्त बेनिफिट झाला आहे कस्टमरला पण आणि इन टर्म्स ऑफ बिझनेसला सुद्धा.
निश्चित निश्चित. आपण चोपडा शोरूममध्ये आहोत आणि बोलण्यासाठी सर आपल्यासोबत आहे चोपडा सर. सर मला सांगाल की जी एस टीचा किती परिणाम होणार आहे या गाड्या सेलिंगमध्ये?
जी एस टी अठ्ठावीस पर्सेंट जो होता गाड्यावर तो बावीस तारखेपासून अठरा पर्सेंट झालेला आहे बेसिकवर. त्याच्यामुळे जवळजवळ सात हजार ते पंधरा हजारनी किमती कमी झालेल्या आहेत. आम्ही बावीस तारखेपासून नवीन किमतीत विकत आहोत, त्याच्यामुळे सेलवर खूप फरक पडलेला आहे आणि आताही खूप चांगला फरक पडेल. मॅन्युफॅक्चरिंगही वाढेल, गाड्यांचा सेलही वाढेल, कारण हा खूप मोठा फरक आहे. सात हजार ते पंधरा हजारापर्यंत गाड्यामध्ये फरक पडलेला आहे जी एस टीमुळे.
जी एस टी ज्यावेळेस होतं त्यावेळेस अ, नागरिकांना अ, म्हणजे ह्या गाड्या घेण्याचा जो का फ्लो होता आणि आताचा जो फ्लो आहे कमी झाल्यानंतर कसा आहे?
हो. खूप वाढला आहे, खूप वाढलेला आहे. आता नवीन गाड्यांचे रेट जे कमी झाले त्याच्यात खूप, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दोन तीन गाड्यांचे रेट दाखवतो. जशी स्प्लेंडर होती आपली पहिल्यांदा एक लाख नऊशे सत्तेचाळीस रुपयाला, ती एकदम ब्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयाला झालेली आहे. त्याच्यानंतर जी ग्लॅमर एक्सटेक होती एक लाख चौदा हजार नऊशे एकोणतीस, ती एक लाख सहा हजार चारशे ब्याण्णव रुपयाला झालेली आहे. त्याच्यानंतर एक बेस्ट एच एफ डिलक्स जी आहे ती पंच्याऐंशी हजार एकशे दहा रुपये होती, ती सेवन्टी नाईन टू नाईन्टी थ्रीला झालेली आहे. त्यामुळे
निश्चितच निश्चितच जे रेट्स आहेत ते जी एस टीमुळं मोठ्या प्रमाणात जे आहेत ते कमी झालेले आहेत आणि सर्वसामान्य माणसाला परवडेल अशा पद्धतीच्या अ, या रेटमुळं आता गाड्यांची जी सेल आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ही दिवाळी उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाणार असल्याचं या ठिकाणी व्यापारी देखील सांगित आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.
कस्टमर खूप.